S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
संगमनेर तालुक्यातील खराडी आणि वाघापूर या दोन गावांमध्ये जिल्हा नियोजन निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन समारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते संपन्न झालं. खराडी येथे मोरे धुमाळवस्ती रस्ता मजबूतीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं, तर वाघापूर येथे आदिवासी वस्ती रस्ता मजबूतीकरण तसेच मौजे वाघापुरातील देवगाव जोड रस्ता स्वामी समर्थ केंद्र ते शिंदे बाळासाहेब दगडू वस्तीपर्यंत रस्ता मजबूतीकरण अशा कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार महोदयांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने आमदार खताळ यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित महिलांनी राखी पौर्णिमेच्या निमित्तानं आमदार खताळ यांना राख्या बांधून भावपूर्ण शुभेच्छा दिल्या.
बाळासाहेब दगडू शिंदे वस्तीपर्यंत खडीकरण मुरमीकरण कामाच्या शुभारंभाप्रसंगी आपले आमदार अमोल भाऊ खताळ साहेब आज या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि आपल्या वाघापूर गावासाठी वीस लाखाची मदत केली. त्याबद्दल मी सर्वांच्या गाव वाघापूर ग्रामस्थांच्या वतीने पहिले त्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. भविष्यातही वाघापूरसाठी तुम्ही निश्चितच स्नेहाचा वाटा द्यावा, भरीव मदत देत राहावी अशी मी अपेक्षा बाळगतो.
हा रोड आहे, हा रोड म्हणजे पूर्वीपासून आपण खरा का श्रमातून पुढे आलेला रोड आहे. हा रोड पूर्वी नकाशात नव्हता, पण आपण नकाशात आणून हा रोड पुढे चाललेला आहे. हाच रोड अजून जर झाला, आता बाळूच्या घरापर्यंत जाणारच आहे, पण अजून देवगावला भेटलं तर आपल्याला पण फार गरज आहे. जर देवगावच्या लोकांची मागणी नसली पण आपल्याला सुद्धा गरज आहे. हा रस्ता जर तसाच देवगावपर्यंत गेला तर आमची वर्दळ फारच, साहेबांची वर्दळ म्हणजे देवगावला फार या रोडना चालू राहते सारखी. त्या रोडना जर होत गेला तर खूपच खूपच चांगलं आहे. ह्या समजा साहेब आल्यापासून आता एक वर्ष झाले नाही अजून पूर्ण, पण एक वर्षाच्या आत त्यांनी इतकं बारकाईने लक्ष घातलंय. प्रत्येक ठिकाणी नाव होतं, पान रस्ताचा वगैरे सावरगाव तळला गेलो होतो परवा ते म्हण अमोलजी खताळ आल्यापासून आमच्या रस्त्याच्या बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होत चालल्या, काही त्याच्यातून मार्ग होत चालल्या. त्याच्यातून अजून आता आमचा रायतवाडीमध्ये तो साईडचा रस्ता तो आता मार्ग लागलाय, होईलच काही दिवसात. पण साहेबांच्या अजून एक सांगायचं आहे, इथून वाघापूर वाघापूर ते हिवरगाव रस्ता फार जुना रस्ता आहे, मोठा रस्ता आहे. मधून मध्यंतरी तो रस्ता उलट बायपास होणार होता, पण तो बंद झाला. पण दोन्ही बाजूंना डांबरीकरण झालं, पण मध्ये एका ठिकाणी फारच ते होतं, त्याला तुम्हाला अर्ज पण आले तुमच्या ऑफिसला, पण त्याच्यात जर तुमच्या तो ही किरकोळ गोष्ट आहे ती, तुमच्या लेवलचा पण विषय नाही. तुम्ही तहसीलदारला वगैरे जर पाचारण केलं तर त्या रस्त्याचा प्रश्न सोडवतो, कारण गुडघ्याचे खड्डे झाले तिथं, त्या इतक्या म्हणजे गाड्या जातच नाही, गाड्या टाकतात. आता एकूण दोन्ही ग्रामपंचायतीचा अर्ज गेले, एक रायतवाडी ग्रामपंचायतीचा पण आलेला आहे तुम्हाला, तर आमचा रायत्याचा पण आलेला आहे, तो पाठपुरावा करतो. आज आपण साहेबांना म्हणजे फारच गोष्टी सांगायचं काही गरज नाही, ते त्यांच्या पद्धतीने इतक्या स्पीडनं काम करून राहिले. त्यांच्या पद्धतीने एक फक्त एक वडिलकीच्या नात्याने याच्या नात्याने एक सांगतो साहेब, हे जे काही गोष्टी घडतात ना, तुम्ही तुमच्या भाषेत फक्त एक उल्लेख करीत जा तर कोणत्याही पोस्टरला हात लावू नका, कारण पुढे पुढे मोठे मोठे कार्यक्रम येणार आहे. काही इथं होत नसतं तिथे सांगा आणि होत जे झाले तिथे सांगा. या गोष्टी म्हणजे खरोखर महत्वाच्या गोष्टी आहेत. नको आपल्याला हे सामंजस्यानं ते करतात, त्यांनी पण एक करिअर सत्ता केली, आपण पण करणार आहे, पुढं पण आपले भविष्य चांगलं आहे.
कार्यक्रमास गोकुळ दिघे, गुलाबराजे भोसले, किसन शिंदे, अण्णासाहेब खर्डे, नानासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे, उल्हास जाधव, संजय शिंदे, सुनील शिंदे, दिगंबर शिंदे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. C News Marathi साठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, पिंपरणे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.